आमच्या पोटापुरतं द्या. आमच्या एक जर महिला मिली मंत्रालयामध्ये तर आणून तिचं प्रेत ठेवलं जाईल, संघटनेची ग्वाही देते साहेब तुम्हाला. आता सध्याला फक्त दिवसाला 100 रुपये दिले जाते, म्हणजे एका लेकराच्या हातात जसं की चॉकलेट दिलं जाते, अशा प्रकारचे आमच्यासोबत हे सरकार खिलवाड करत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये 10,773 महिला आम्ही काम करतोय अतिशय तुटपुंज्या मानधनावर नियुक्ती केलेली आहे. आणि त्या काळापासून आम्हाला फक्त 20 रुपये मानधन दिलं जात होतं. सरकारने फक्त आम्हाला आश्वासन दिलं आणि आमची एवढी पिळवणूक झाली. आमच्या भरपूर काही महिलांनी आत्महत्या केल्या. ॲक्सिडेंटमध्ये एक विदर्भातली महिला तर जागेवर मृत्यू पावली, पण तिला देखील न्याय दिला नाही. असं कितीतरी महिला मेलेल्या आहेत आणि शोषण होत आहे. तुम्ही म्हणताय तेवढं हे सोपं नाही. आम्ही काय झाडू पोछा करतोय म्हणजे काय पोरखेळ नाही, हे देशसेवा करतोय, समाजसेवा करतोय. कधी जाग येणार या शासनाला? एखादं बकरं जर मेलं ना एखाद्याच्या घरामध्ये, तुम्ही धावत पळत जाता, हे बकरं असं होतं तसं होतं. आज 100 रुपयावर कुठली बाई काम करते या महाराष्ट्रामध्ये, लाजीरवाणी गोष्ट आहे. तर आम्ही पण महाराष्ट्रापुरते मर्यादित आहोत, मग आम्हाला न्याय का भेटू नये? काय म्हणायचं, आम्हाला रोडवर झोपायची काय वेळ यावी? केंद्र सरकारचे फक्त 100 रुपये. तिचा नवरा वारला, लेकरू वारलं आणि तिचं वय वर्ष फक्त 25 आहे साहेब. हे विषय घेतो, नुसतं आश्वासन आहे. कुठल्या तरी एका तर तालुक्याचं आणि एका तर जिल्ह्याचं मला आमदार खासदार तुम्ही दाखवून द्या साहेब की त्याच्यापर्यंत आम्ही पोहोचलो नाही. प्रत्येकापर्यंत आम्ही पोहोचलोय, मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचलोय, कुठलाही आमदार खासदार गृहमंत्र्यापर्यंत पोहोचलो नाही. सरकारची चूक आहे साहेब, सरकारची चूक आहे, हे व्हायला पाहिजे, मिळालं पाहिजे.
काय आहे तुम्हाला?
अहो आम्ही काय लाख 2 लाख तुम्हाला मागणार साहेब, आमच्या पोटापुरतं द्या, आमच्या लेकरा बाळांचा उदरनिर्वाह करायपुरतं तर द्या ना.
आरोग्य विभाग आणि आरोग्य विभागामध्ये अनेक महिला काम करतात, मात्र तुटपुंज्या मानधनावर काम करावं लागत असल्यामुळं या सगळ्या महिला आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्रभरात आंदोलन अनेक वेळा त्या करतात, मात्र सरकार दरबारी त्यांची ओरड पोहोचते का नाही? अजूनही आजही नागपुरामध्ये अशाच पद्धतीचं आंदोलन सुरू आहे आणि त्याचपैकी एक आंदोलक महिला माझ्यासोबत आहेत. मला सांगा, नेमकं तुमच्या नियुक्त्या काय म्हणून आहेत आणि काय तुम्ही काम करता, आंदोलन कशासाठी आहे?
नमस्कार, मी अनिता क्षीरसागर, धाराशिव जिल्हा अध्यक्ष. PSC अंतर्गत उपकेंद्राच्या ठिकाणी ग्रामीण विभागामध्ये एका गावाला एक उपकेंद्र दिलं जाते, त्या ठिकाणी आम्ही कार्यरत आहोत. आणि महाराष्ट्रामध्ये 10,773 महिला आम्ही काम करतोय अतिशय तुटपुंज्या मानधनावर. जसं की 1966 सालापासून आमची नियुक्ती केलेली आहे आणि त्या काळापासून आम्हाला फक्त 20 रुपये मानधन दिलं जात होतं. मग 20 रुपयाचे 50 झाले, 50चे 70 झाले, 100, 150, 200, 500, 700, 1200 आणि आता सध्याला फक्त दिवसाला 100 रुपये दिले जाते. म्हणजे एका लेकराच्या हातात जसं की चॉकलेट दिलं जाते, अशा प्रकारचे आमच्यासोबत हे सरकार खिलवाड करत आहे. आमचं कामकाजाचं स्वरूप बघायला गेलं तर डिलिव्हरी पेशंटचा प्लासेंटाची विल्हेवाट लावणं, आंतरबाह्य स्वच्छता करणं, आमचं ब्लडशी सिरिंजशी आमचा संपर्क येतोय, आम्ही जीवानिशी खेळलं जातोय. म्हणजे जीवाची पर्वा न करता अतोनात घरावरती आमच्या तुळशीपत्र ठेवून आम्ही अतोनात कष्ट करतोय. का तर हे सरकार मायबाप आम्हाला एक ना एक दिवस न्याय देईल, पगारवाढ करेल म्हणून.
बरं, किती आंदोलन केले तुम्ही आतापर्यंतचे? असे किती आंदोलन आणि लढे केलेले आहेत?
साहेब, या 9 वर्षामध्ये तर आम्ही सातत्याने आंदोलन केलं. ह्या सरकारने फक्त आम्हाला आश्वासन दिलं आणि आमची एवढी पिळवणूक झाली. आमच्या भरपूर काही महिलांनी आत्महत्या केल्या. ॲक्सिडेंटमध्ये एक विदर्भातली महिला तर जागेवर मृत्यू पावली, पण तिला देखील न्याय दिला नाही. असं कितीतरी महिला मेलेल्या आहेत आणि शोषण होत आहे. आमच्या सुशिक्षित महिला आहेत, 10वी, B.Ed, D.Ed कृषी, NM, GNM देखील झालेले आमच्या क्षेत्रामध्ये महिला आहेत. अंगठा बहादूर नाहीत साहेब. तुम्ही म्हणताय तेवढं हे सोपं नाही. आम्ही काय झाडू पोछा करतोय म्हणजे काय पोरखेळ नाही. हे देशसेवा करतोय, समाजसेवा करतोय. कधी जाग येणार या शासनाला? विचार करायची गोष्ट आहे साहेब. एखादं बकरं जर मेलं ना एखाद्याच्या घरामध्ये, तुम्ही धावत पळत जाता, हे बकरं असं होतं तसं होतं, त्याचे विश्लेषण करून सांगताय आणि आमचं एवढं शोषण करताय, हे महाराष्ट्रासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे साहेब.
का राग आहे एवढा? का राग एवढा आहे?
का राग आहे म्हणजे साहेब, मानधन तर मानधन 5-5 6-6 महिने होत नाही साहेब.
मानधन मिळत नाही म्हणून की दुसरं आणखीन काय?
3000 तुमचं घर चालतंय का सांगा मला तुम्ही साहेब. आज 100 रुपयावर कुठली बाई काम करते या महाराष्ट्रामध्ये? लाजिरवाणी गोष्ट आहे. आम्हाला गणवेश नाही, आयडेंटिटी नाही, विमा कवच नाही. अतिदक्षता विभागात काम करून आम्हाला किमान वेतन दिलं पाहिजे गरजेवर आधारित. आम्हाला विमा कवच दिलं पाहिजे, अंशकालीन नावात बदल केला पाहिजे. मला काय म्हणायचं साहेब, तुम्ही महाराष्ट्रापुरतेच मुख्यमंत्री आहात, महाराष्ट्रापुरतेच तुम्ही आरोग्यमंत्री आहात, बाहेरच्या महाराष्ट्राच्या ह्याच्यामध्ये तुम्ही आरोग्यमंत्री आहात का नाहीत? तसंच आम्ही एक उदाहरण म्हणून सांगते, तुम्ही मायबाप आहात, आम्ही तुमचा आदर करतोय. पण मला एकच म्हणायचं आहे साहेब की आम्ही पण महाराष्ट्रापुरते मर्यादित आहोत, मग आम्हाला न्याय का भेटू नये? आमचं वारंवार का तुम्ही शोषण करता? न्याय दिला पाहिजे ना. आमच्या महिला आता सध्याला नागपूरमध्ये माननीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री या महाराष्ट्राचे, त्यांच्या घराच्या बाहेर आता सध्याला आंदोलन आहे 2 दिवसाचं, आज शेवटचा दुसरा दिवस आहे. मग मला काय म्हणायचं, आम्हाला रोडवर झोपायची काय वेळ यावी? नागपूरमध्ये गेल्या काही 2-4 वर्षाखाली 5000 महिला होत्या, ऊन हिवाळ्यामध्ये कुडकुडत माझ्या महिला होत्या, 5 दिवस तरी देखील आम्हाला न्याय भेटला नाही. ही महाराष्ट्रासाठी एक लाजिरवाणी गोष्ट आहे साहेब. हजार वेळेस आंदोलन करायचं, निघून यायचं, आंदोलन करायचं, निघून यायचं, असं किती दिवस चालणार आहे साहेब?
बरं, 6000 रुपयात मग भागतंय का? कसं सगळं संसाराचा गाडा चालू इथं?
नाही नाही साहेब, 3000 रुपये फक्त दिले जाते. घरून देखील आम्हाला भरपूर काही बोलणं खायला भेटायला लागले, हे तुझं वाढत नाही पगार, तू जातीच येतीस. पण नाही साहेब,
म्हणजे मला इकडे बघा, व्यवस्थित सांगा की कसा राज्य सरकारचे किती पैसे मिळतात आणि केंद्र सरकारकडून किती रुपये मिळतात?
राज्य सरकारचे आम्हाला फक्त 29 रुपये दिले जातात आणि केंद्र सरकारचे फक्त 100 रुपये. मग त्यात घरगाडा कसा चालणार? कुणाचा नवरा आजारी असतो, कुणाची मुलं शिकालेली असतात. आणि कालच्या कोविडच्या काळामध्ये माझ्याच PHतली एका महिलेचा नवरा वारला, लेकरू वारलं आणि तिचं वय वर्ष फक्त 25 आहे साहेब. तिनं जिंदगी कशी काटायची तिला बाहेरचं जगच माहित नाही. 3000 घर चालतंय का? अशा हजारो महिलांचं शोषण व्हायलंय. विधवा, परित्यक्ता, गरीब, दीन दयाल माझ्या महिला आहेत या महाराष्ट्रामध्ये. कधी या सरकारला जाग येणार आहे? हजारो आंदोलन झाले साहेब, आमची सुद्धा आम्हाला लाज वाटत आहे. असं वाटत हजारो महिला तर आत्महत्या करीतच आहेत, पण याच्या पुढे जर एक जर महिला मेली मंत्रालयामध्ये तर आणून तिचं प्रेत ठेवलं जाईल, संघटनेची ग्वाही देते साहेब तुम्हाला.
का ही आक्रमकता का आली? पैसे मिळत नाहीत हे आता तुम्ही सांगितलं, अनेक वेळा आंदोलन करावं लागतं हेही सांगितलं. सरकारच्या किंवा सरकारमध्ये बसलेल्या व्यवस्थेतील लोकांना तुमचा आवाज का कळत नाही मग?
कळतोय कळतोय साहेब, आम्ही माहितीच मागवायलो, इथवरच आल्या, तांत्रिक अडचणीच आल्या.
कोण करतंय? कोण करतंय असं?
तिथं मंत्रालयात गेल्यानंतर ना आम्हाला हेच ऐकायला भेटतंय. आणि मंत्री लोक तर म्हणतात की आमच्या कानावर आहे विषय, घेतो, नुसतं आश्वासन आहे, बाकी काही नाही साहेब. मग असं कुठं झालंय का? मग एक तर माहिती लाल कोण तर असेलच की आमच्या बाजून उभा राहणारा, त्यांनी तर आम्हाला न्याय मिळवून द्यावा. आमदार असू द्या, खासदार असू द्या, कुठल्या तरी एका तर तालुक्याचा एका तर जिल्ह्याचा मला आमदार खासदार तुम्ही दाखवून द्या साहेब की त्याच्यापर्यंत आम्ही पोहोचलो नाही. प्रत्येकापर्यंत आम्ही पोहोचलोय, मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचलोय, कुठलाही आमदार खासदार गृहमंत्र्यापर्यंत पोहोचलोय साहेब. मग अजून किती दिवस चालायचं पालकमंत्र्यापर्यंत पोहोचलोय.
कुणाची चूक आहे? चूक कुणाची आहे या सगळ्या ह्याच्यात?
चूक कुणाची काय सांगायचं, आमचा शो हा सरकारची चूक आहे साहेब, सरकारची चूक आहे.
आता लढाई देताय, सरकारकडून अपेक्षा काय आहे तुम्हाला?
हे व्हायला पाहिजे, मिळालं पाहिजे या महिलांना, त्यांना आदर्श वाटला पाहिजे काय की बाबा हे अतिदक्षता विभागात काम करीत आहेत, या महिला वारंवार आपल्याकडे येत आहेत, त्यांचं शोषण आपण करू नये. अहो आम्ही काय लाख 2 लाख तुम्हाला मागणार साहेब, आमच्या पोटापुरतं द्या, आमच्या लेकरा बाळांचा उदरनिर्वाह करायपुरतं तर द्या ना.
हा संघर्ष करणाऱ्या महिलांचा आवाज आहे, महाराष्ट्राने हा ऐकला पाहिजे.
काय आम्हाला.
ही जी तळमळ आहे ही आपल्याला पगार आणि आपल्याला न्याय मिळावा याच्यासाठीची आहे.
हो साहेब,
मला हे महत्वाचं आणखीन एक तुम्हाला विचारायचं की अनेक राजकीय सभा किंवा कुठल्या नेत्यांच्या सभा असतील तिथेही तुम्ही म्हणजे अनेक मोठ्या, मग का जातात त्या ठिकाणी तुम्ही?
हो साहेब, जातोय जातोय, पोट तिडकीनं कुणीतरी आमचा प्रश्न मार्गी लावेल, आम्हाला न्याय भेटल, आमच्या लेकरा बाळांचं काहीतरी होईल साहेब.
कुणीतरी आमचा प्रश्न
100 रुपयात होतंय का काय मला सांगा साहेब, काय येणार आहे 100 रुपयात? अहो किलोभर तांदूळ ना की हो.
हे जे हे राजकीय किंवा अनेक ह्याच्यावर मोठ्या प्रमाणात हे काय सांगून तुम्हाला बोलवते?
सर वित्त विभागापर्यंत आमची फाईल जातात
काय नाही, वित्त विभागापर्यंत फाईल जाते, फेटाळले जाते.
नाही नाही, हे लोक ज्यावेळेस बोलवतात, राजकीय असतील किंवा संघटनाचे हे लोक बोलवतात त्यावेळेस काय म्हणून बोलवतात तुम्हाला?
आम्हाला म्हणते पगार
काय आम्हाला म्हणतात की आम्ही तिथपर्यंत पोहोचू, तुमच्यासाठी आम्ही करू, नुसतं आश्वासन भेटतंय. त्याच्या आशेवर आम्ही मग महिना 15 दिवस राहायचं, परत दुखदुखी लागली की अजून कुठेतरी पळायचं, अजून कशा ह्याचा पाठपुरावा करायचा, जिल्ह्याला जायचं, इकडं पळ तिकडं पळ. अहो खेड्यापाड्यातल्या महिला असते साहेब, कसली ट्रेन आमच्या बाप जन्मी माहित नसते. या म्हाताऱ्या दीनदयाल विधवा परित्यक्ता महिला असतात.
म्हणजे तुमची गर्दी म्हणून वापर केला जातो काय सभांनी ते
नाही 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 साहेब, आम्ही न्याय हक्कासाठी जातोय जातोय.
जाता? हा
उन्हा पावसामध्ये आम्ही साहेब जीवाची पर्वा न करता जातोय, घरदार टाकून जातोय, पण तिथे गेल्यावर आम्हाला कसल्याही प्रकारचं फक्त आश्वासन दिलं जाते, न्याय दिला जात नाही.
आणि मला बोलून नीट बोलायचं.
मला सांगा साहेब, 9 वर्षात तुम्ही एक तर मागणी मंजूर केली का? माननीय फडणवीस साहेब, आंबेडकर, माननीय आंबेडकर साहेब, माननीय अर्थमंत्री साहेब, सगळे मंत्री महोदय मंत्रालयातले, मी तुम्हाला आज खरंच आत्मीयतेने विचारते, कधी एकदा तरी न्याय दिलो का या 9 वर्षात? दिला का? सांगा मला या प्रश्नाचं माझं उत्तर द्या. का आमचं शोषण करताय साहेब? आज जशा तुमच्या लाडक्या बहिणी, आम्ही पण तुमच्या लाडक्या बहिणी. आम्ही
कुणा कुणावर हे सगळं संघर्ष सुरू असताना तुमचा अविश्वास आणि ही कुणावर आहे, राग कुणावर आहे?
राग राग धरायचा म्हणलं तर साहेब धरावा कुणावर? बाप पावसानं झोडपलं आणि नवऱ्यानं मारलं, सांगायचं कुणाला? अशी गत झाली. मी काय बोलू साहेब? आम्हाला फक्त एवढंच कळतंय, समोरच्या माणसाचा आदर करणे, मान सन्मान देणे आणि खाली मान घालून काम करणे आणि समोरच्या माणसाची आज्ञा राखणे. ही महाराष्ट्रातली भगिनी आहे, रणरागिणी आहे साहेब. ही साधू संतांची भूमी आहे.
घरी राहणाऱ्या फुकट बहिणींचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू, छत्रपती शिवाजी राजे, फुले, आंबेडकर, शाहू, मान यांची ही भूमी आहे, त्याच्यामध्ये न्याय नाही साहेब दिला जात.
कदाचित हे जे बोलतायत ना हे अभ्यास आहे.
नुसतं म्हणायला भूमी आहे, पण तुम्ही आमच्या वतीनं न्याय देत नाहीत, आमच्यावर अन्याय आहे साहेब.
कदाचित महाराष्ट्रात मी मध्ये त्यांना थांबवलं कारण महाराष्ट्रातले अनेक जण आहेत ज्यांचा अभ्यास आहे, नोकऱ्या मिळत नाहीत आणि नोकऱ्या मिळत नाहीत म्हणून अशा पद्धतीचे कामं आणि इथंही पैसे मिळत नाहीत.
आणि
हा
असंच झालंय का?
आता ह्या
असंच झालेलं आहे साहेब.
हां हां, पुढं आता काय, किती जण आहेत हे थोडंसं सांगा की किती तुमचे सगळे लोक आहेत?
अर्ध्या वयामध्ये आता दुसरीकडे कुठं जायचं?
महाराष्ट्रामध्ये 10,773 महिला आहेत आणि आता तर ह्या शासनाने खाजगीकरण केलेलं आहे, त्यांना ऑर्डर नाही, कुठलं काय नाही. आणि ज्या काय माझ्या माता माऊली आहेत साहेब, एकदा या तुम्ही आमच्या उपकेंद्राला आणि आमचा बघा, चौकशी करा, प्रत्यक्ष या, आमचं काय कामकाज असतंय म्हणजे समजेल साहेब खरंच या महिलांचं काय खच्चीकरण होत आहे. आम्ही काय मागणी मागितली की म्हणताय तुम्ही की आमच्यावर बोजा येतोय, आम्हाला असं होतंय, आम्हाला तसं होतंय. अहो तुम्ही वाटलं पाहिजे ना तुम्हाला पण ह्या महाराष्ट्रातल्या भगिनी आहेत आणि अतिशय अतिदक्षता विभागात काम करतात. अहो सिरिंजशी आमचा संपर्क येतोय, कुठलाही पेशंट असू शकतोय. दुसरी गोष्ट ब्लडशी संपर्क येतोय, कुण्याही आजाराची व्यक्ती असू शकते. आमच्या देखील जीवाला धोका आहे, आमचे कुटुंब
कोविडमध्ये काम केलं होतं आम्हाला 50.
तुम्हाला ते काही किट वगैरे दिले जातात का आरोग्य
उद्ध्वस्त होऊ शकतात ना.
नाही, आम्ही कोविडमध्ये काम केलं होतं.
विभागाकडून?
कोविडमध्ये कामं केले साहेब, आम्हाला गणवेश नको, आम्हाला आयडेंटिटी नको, आम्ही जीवाची पर्वा न करता अहोरात्र सेवा केली. 1 रुपया तर भत्ता दिला का महाराष्ट्र शासन? दिला का तुम्ही भत्ता? काय करते हे केंद्र शासन? 100 रुपये देऊन खेळवाड करते. आम्हाला काय लाख 2 लाख रुपये पगार नाही, 10-20 हजार नाही, अहो 5-6 हजार सुद्धा पगार नव्हती. कसा घरगाडा चालवायचा 3,000वर? खेदाची बाबा ही महाराष्ट्रासाठी खरंच लाजीरवाणी गोष्ट आहे. शरम वाटते आमची आम्हाला सुद्धा हे सांगायला सुद्धा साहेब.
गुवाहाटीला पळून जाताना 50 लाखाचे खोके म्हणा.
कसं करायचं साहेब सांगा. आणि माझे अर्थ काय तुम्हाला आता जर मी शेवटचं सांगते साहेब, खरंच मी आत्मीयतेनं सांगत आहे. काल परवा
मग तुम्ही इतके दिवस लढा लढताय, रस्त्यावरती उतरताय, हे त्यांना दिसतंय का नाही?
दिसतंय ना साहेब, दिसतंय, बोलवतेत, बैठकीला बोलवतेत, सकारात्मक चर्चा झाली, मग हो तुमचा विषय आहे कानावर जावा, मग ह्या महिन्यात देतो त्या महिन्यात देतो असं म्हणतात. असं करीत आम्हाला 9 वर्ष राबवून घेतले बघ.
पुढचं तुमचं रूपरेषा काय थोडक्यात आता शेवटकडे येऊया आपण. तुमच्या आंदोलनाची दिशा काय असणार आहे? कामावरून तर तुम्ही निघणार नाहीत का?
नाही,
काय काय असणार आहे दिशा?
नाही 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 साहेब, ऐका ना, 3 महिने आम्ही आंदोलन केलं, त्या 3 महिन्यामध्ये 11, 12, 13 ऑगस्टला देखील आंदोलन केलं, आश्वासन मिळालं.
मुंबई आजार निदान
परत अजून एकदा आंदोलन केलं, आश्वासन मिळालं. जिल्हा परिषदच्या समोर 19 तारखेला आंदोलन केलं, आश्वासन मिळालं. आजपर्यंत नुसतं आश्वासन आश्वासन म्हणून महिलांचं खच्चीकरण होतंय. बीपी शुगरच्या ह्याच्याखाली महिला जात आहेत, आत्महत्या करायच्या दिशेने महिला जात आहेत.
माझी अवस्था तुम्हाला सांग.
कारण D.Ed, B.Ed, MA कृषी झालेल्या, ANM देखील झालेल्या आमच्यामध्ये महिला आहेत. आम्ही अंगठा बहादूर नाहीत साहेब. जुन्या माझ्या भगिनी सर, शिक्षणानं माणूस उत्कृष्ट होत नाही, अनुभवाने माणूस शिकला जातोय आणि घडला जातोय. ज्या माझ्या जुन्या माता भगिनी आहेत, प्लासेंटाची विल्हेवाट लावीत डिलिव्हरी कशी करायची, त्याचे बाळ कसं बेबी कसं आउट केलं जातंय, किती वेळानं स्तनपान करायचं, किंवा माझं कुटुंब माझी जबाबदारी, कोविड सारख्या महामारीमध्ये अहो बीपी शुगर काय माझ्या महिलांना येत नाही. तुम्ही जर ऑब्झर्वेशन करून बघा,
आता मी हे बोलत असताना बघतोय अनिता क्षीरसागरांवरील महाराष्ट्र शासन लिहिलंय आणि शासनाच्या लोकांना 6,000 रुपये, किती 3,000 रुपये
3000.
3,000 रुपये.
3,000 रुपयावर जगायचं कसं, संसाराचा गाडा चालवायचा कसा? खरं तर एकीकडे मोठ्या आरोग्याच्या यंत्रणा चांगल्या झाल्या अशा गप्पा आहेत, अनेक वल्गना सरकार असेल, शासन असेल किंवा नेते मंडळीकडून केले जातात. रस्त्यावर उतरणाऱ्या या महिलांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचतोय का, किंवा सरकारपर्यंत हा आवाज येऊनही त्यांना यात तोडगाच काढायचा नाही?
आणि दुसरी गोष्ट,
आणि हे शेवट होते आपण, महिला खूप आक्रमक आहेत, म्हणूनच या आक्रमक महिलांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचतोय का या निमित्ताने हे पाहणं महत्वाचं असणार आहे. इथं थांबूया आणि या महिलांच्या आवाजावर सरकार काय नेमकी प्रतिक्रिया देत आहे हे तुम्ही देखील कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. तुम्हाला काय वाटतंय या व्हिडिओबद्दल हेही कमेंटमध्ये लिहा.